आजचा विषय आहे शंभूराजांचे वीरमरण. मित्रांनो, आपण सर्वजण जाणतोच की जेव्हा स्वराज्यातील काही फितुरांच्या मदतीने मुकर्रब खानाकरवी औरंगजेबाने या महापराक्रमी शूरयोद्ध्याला म्हणजेच वीर शंभूराजांना जेलबंद केले व बहादूरगडावर औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. राजे जरी जेलबंद असले तरी त्यांच्या डोळ्यातील तेज, चेहऱ्यावर आत्मविश्वास तसूभरही कमी झाला नव्हता. स्वाभिमानी व निर्भय संभाजीला पाहून खुद्द औरंगजेबाला स्वतःच्या अपयशाची जाणीव झाली. औरंगजेबाने दोन महत्वाचे प्रश्न विचारले. तुझ्या स्वराज्यातील खजिना, जट जवाहीर आणि इतर संपत्ती कोठे ठेवली आहेस? तसे उसाडले शंभूराजे, अरे तख्तासाठी रक्त ओलांडणारी जात नाही आमची. आई भवानीच्या बुद्धी आम्ही विकणार नाही इमान, होणार नाही बेईमान. लक्षात ठेव, सिंहाचे बछडे जगतातही सिंहासारखे आणि मरतातही सिंहासारखेच. अखेर औरंगजेब संतापला व त्याने फरमान सोडले, निकाल दो इसकी आंखें जो जलाती है बहुत हमें, काट डालो इसकी जुबान जो बोलती बहुत है. अखेर वढू बुद्रुक येथील तुळापूरच्या वधस्तंभांना राजांना बांधले गेले. औरंगजेबाने सुनावलेल्या शिक्षेनुसार लालबुंद तापलेल्या सह्या राजांच्या डोळ्यात घालून राजांचे डोळे काढण्यात आले. तलवारीने राजांची जीभ छाटण्यात आली, रक्ताचा सडा पडला. प्रचंड वेदना होत असतानाही चेहऱ्यावर कुठेही दया, भीती, याचना नव्हती. होते ते फक्त स्मितहास्य. राजांच्या कानात शिशाचा तप्त रस ओतायला. राजांची कातडी सोलून काढण्यात आली, त्यावर मिठाचे पाणी टाकण्यात यायचे. कोणीतरी यायचं, हाताची बोटे छाटायचं, कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढायचं, कोणीतरी यायचं, तलवारीने मांसाची लगदी कापायचं आणि कुत्र्या गिधडांना खाऊ घालायचं. तब्बल 40 दिवस माझ्या राजाचा अतिशय निर्दयपणे छळ करण्यात आला. प्रचंड वेदना होत असतानाही चेहऱ्यावर कुठे दया, भीती, याचना नव्हती. होते ते फक्त स्मितहास्य. राजांच्या कानात शिसाचा तप्त रस ओतायला. राजांची कातडी सोलून काढण्यात आली, त्यावर मिठाचे पाणी टाकण्यात यायचे. कोणीतरी यायचं, हाताची बोटे छाटायचं, कोणीतरी यायचं, तलवारीने मांसाची लगदी कापायचं आणि कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. तब्बल 40 दिवस माझ्या राजाचा अतिशय निर्दयपणे छळ करण्यात आला. प्रचंड वेदना वेदनांचा झेरी नागा नाच राजाने सोसला. अरे का?
अरे रंगल असते, रंगेल असते तर झुकले नमले असते ना. कुठून आला हा आत्मधैर्य? कुठून आला हा आत्मसंयम? कुठून आली ही जिगर? अरे अतिशय दयनीय अवस्था झाली होती, तरी माझा सर्जा सहन करत राहिला, सोसत राहिला. का तर आपण छत्रपतीचे पुत्र आहोत या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्र धर्मासाठी. उगवली फाल्गुनी वैद्य अमावस्या, 11 मार्च 1689. औरंग्याने सुनावली अखेरची सजा, संभाजीचे मस्तक कलम करा. राजांच्या मस्तक छाटून गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी राजांच्या मस्तकाची गुढी उभारली गेली. वाजत गाजत इंद्रायणी भीमाच्या तीरावर लावली गेली. राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून नदीत टाकण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं कसं जगावं आणि शंभूराजांनी दाखवून दिलं कसं मरावं. अखेर दिल्लीला परत जाण्याचं भाग्य औरंगजेबाच्या वाऱ्याला आलेच नाही. संभाजी राजांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून इथे पुन्हा जन्माला आले हजारो लाखो संभाजी. अरे संताजी जानूसारखा एक एक योद्धा लढत राहिला, झुंजत राहिला. राजांशिवाय तब्बल 14 वर्ष महाराष्ट्र औरंगजेबाशी टक्कर घेत राहिला आणि मग इथेच औरंगजेबाची कबर बांधून मौन शांत झाला. ही प्रेरणा होती माझ्या शंभूराजाच्या बलिदानाची, राष्ट्रभक्तीची, स्वराज्य प्रेमाची. जाता जाता एवढंच सांगेल, अरे औरंग्या, तुला तुझ्या कबरीतही चैन पडला नसता, इतका तुला आमचा धाक असता. अरे औरंग्या, तुला तुझ्या कबरीतही चैन पडला नसता, इतका तुला आमचा धाक असता. अरे तुला उभाच पडला असता जर आम्हाला आमच्याच पितराचा शाप नसता, जर आम्हाला आमच्याच पितराचा शाप नसता. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.